तर हाय गाईज, तर फायनली आज खूप आनंदाचा दिवस आहे. फायनली माझे एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत आणि आम्ही आता जात आहोत. तर तुम्हाला एक गाणं बोलून त्याचं असं झलक दाखवत आहे. एकविरा माऊले तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला, एकविरा माऊले तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला, आई तुझं डोंगर, आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला, आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. तर गाईज तुम्ही समजलं असं आम्ही कुठे जातो. तर गाईज हंड्रेड पर्सेंट आम्ही एकविराईच्या दर्शनाला जातो, मी आणि बारक्या. तुम्हाला दाखवतो बारक्या तिथे पुढे उभा आहे स्टेशनला. तर गाईज फायनल स्टेशनला पोचलो आणि बारक्या पण मला भेटला आहे. तो तुम्हाला पुढे दाखवतो कसं काय होईल. आमची सहा चौदाची ट्रेन आहे मेल, तर तुम्ही मेलमध्ये बसता, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय. तर गाईज गाडीमध्ये चढलो फायनली आणि बघा बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे म्हणून आम्ही काही व्हिडिओ पण काढला नाही. तर तर गाईज आम्ही फायनली लोणावळा स्टेशन पोहोचलो आहे. बारक्या बघा किती हसत आहे. तुम्हाला स्टेशन दाखवतो गाईज. तर गा तर गाईज आम्ही फायनली लोणावळा स्टेशनला पोहोचलो आहे. तर गाईज आहे लोणावळा स्टेशन, बघू शकता तुम्ही.
हे किती लोकल आहे?
जरा दाखव. तर गाईज आम्ही थोडे चालत चालत जातो रिक्षा पकडायला, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही रिक्षा स्टँड बी आहे इथे.
बोला रिक्षा.
दोन दोन मिनिटं दोन मिनिट बारक्या जरा दाखवू पुढे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे इथे.
बंगले किती वाजता आला होता?
तर इथं आलो तो काय गाईज, इथं पोरं खेळतात क्रिकेट. मग क्रिकेट जरा दाखवता आणि आम्ही आमच्या पुढे वाटत चालतो. तर गाईज आम्ही फायनली बसमध्ये बसलेलो आहे आणि आम्ही जातोय एकविराला आता. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय होईल. तर गाईज आम्ही फायनली कार्ला फाट्यावर पोहोचलो आहे.
तर गाईज आम्ही आता बसतो रिक्षामध्ये जातोय आईच्या भेटीला. पुढे दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय होईल. तर गाईज आम्ही फायनली पोहोचलो आहे आईच्या मंदिराशी. दादा आम्हाला एक गाणे बोलून दाखव. Next time.
नक्की ये ना तिथं रूमवर गाणी बोलतोय.
ठीक आहे ठीक आहे. तर गाईज आम्ही पाया पडून निघत आहे पुढे. बारक्या बघा, बारक्या बी पाया पडतोय आणि निघतोय. तर गाईज बघू शकता एकविरेच्या पायऱ्यांचं काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो पायऱ्यांचं काम चालू आहे बघा, भरपूर जोरदार काम चालू आहे. तर गाईस त्या दादाचा बघा नवस आहे, तो दादा कसा नवस फेडतो बघा, कसं चालवतो. पहिल्या वेळेपासून दादा चालत आलाय बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा हा दादा आहे, ह्याचा नवस होता तो दादा पूर्ण झालेला आहे. आणि दादा नवस पूर्ण करायसाठी कसं चालतो बघा, बघू शकता कसं चालतो गाईज. गाईज आम्ही अर्ध्या पायरीपर्यंत पोचलेलो आहे. तर गाईज आम्ही फायनली वरती पोचणार आहे, तुम्हाला दाखवतो.
तर गाईज आम्ही फायनली पोहोचलोय वरती, तुम्हाला दाखवतो पुढे. तर गाईज शुभम संते क्रिकेटर आहे आमच्या गावातला, तो आल्या बघू शकता. आणि वहीन. तर गाईज तुम्ही बघू शकता किती भरपूर गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे आज. तर गाईज बघू शकता किती गर्दी आहे आज. आज रविवार आहे तर किती गर्दी गाईज बघू शकता तुम्ही. सर्व लाईनी फुल आहेत गाईज. तर गाईज बारक्याची खूप इच्छा होती मी गाणं बोलवा, तर एक गाणं बोलतो. आता तुला मार्ग मिळायचा नाही रे, आता तुला मार्ग मिळायचा नाही, नाही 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 नाही, उद्या लोणावळ्याला जाय ना एकविरा आईचं धर तू पाय, उद्या लोणावळ्याला जाय ना एकविरा आईचं धर तू पाय. तर गाई अजून बघा भरपूर लाईन आहे, पूर्ण एक तास झाला. तर गाई अजून बघा किती गर्दी आहे. हा मी तर मला वाटत नाही वरती ब्लॉग काढायला भेटेल, मग दाखवतो. अजून भरपूर गर्दी आहे, मला वाटत नाही वरती ब्लॉग काढून देणार. तर गाईज फायनली आमचा दर्शन घ्यायचं वेळ आलेली आहे, दाखवतो तुम्हाला.
फायनली
दादाची इच्छा पूर्ण कर. बस आई, दादाची इच्छा नाही चालेल. भाऊ किती पुण्यवान ग आई, दहा पाच रुपयाचा विचार केला नाही.
तर बघू शकता.
किती पुण्यवान ग आई, दहा पाच रुपयाचा विचार केला नाही ग आई.
तर गाईज, फायनली आम्ही दर्शन घ्यायचा वेळ आलेला आहे. तर गाईज, आतमध्ये काय मोबाईल अलाउड नाही, तर इथपर्यंतच आपला व्हिडिओ होत आहे, तुम्हाला दाखवतोय एवढाच, त्यापुढे मोबाईल अलाउड नाही. तर गाईज, फायनली दहा वाजता लाईन लागत होतो, तर आता नेमकीच एक वाजला, एक वाजता आमचं दर्शन झालेलं आहे फायनली एकविराईचं दर्शन. गाईज, बघू शकता तुम्ही खूप गर्दी. आणि वहिनी बघा आमची कशी चालते आराम आरामशीर. आणि कुणालदा खाली वाटत
बघितला ना तुला.
मजेन.
चप्पल काढून ये तू.
तर दा दादा आणि वहिनी भेटले बघा. वहिनी बघा कशी असते आणि आई बघा. टेलार यांचं इथं आगमन झालेलं आहे, बघू शकता.
कधी आलता मित्रा?
आता चालतो. काहीच आजचा ब्लॉग इथं एंड होतोय. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाकी तुला कसं वाटलं?
खूप छान वाटला.